कराड विद्यानगर येथे अवैधरित्या पिस्तूलची विक्री करण्यासाठी आलेल्या आगाशिवनगर व मारोल येथील दोघांना गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने घेतले ताब्यात. मॅगझिनसह देशी बनावटीचे पिस्तूल केले जप्त. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे प्रकटीकरण शाखेतील शशिकांत काळे यांना विद्यानगर कॉलेज रोडवर एक जण व त्याचा साथीदार संशयितरित्या पिस्तूल बाळगून फिरत असल्याची माहिती बातमीदारामार्फत मिळाली. यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोंडीराम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कड, शशिकांत काळे, अमोल देशमुख, मुकेश मोरे, अमित पवार यांच्या पथकाने विद्यानगर रोडवर सापळा रचला. यावेळी अभिषेक नांगरे व निकेतन पाटील हे चालत जात असताना एक जण कमरेला हात लावून चालत होता. याबद्दल पोलिसांना संशय आल्याने पोलीस हवालदार शशिकांत काळे व अमोल देशमुख यांनी पळत जाऊन एका संशयिताला ताब्यात घेतले. त्यावेळी त्याचा साथीदार पळून जाऊ लागला. त्याला मुकेश मोरे, अमित पवार यांनी पाठलाग करून ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या संशयिताची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे विनापरवाना देशी बनावटीचे पिस्तूल मॅगझिनसह मिळून आले. अभिषेक नांगरे व निकेतन पाटील या दोघांवर शहर पोलिसात गुन्हा नोंद करून त्यांना अटक करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल, डीवायएसपी अमोल ठाकूर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक कोंडीराम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कड, पोलीस हवालदार शशिकांत काळे, अमित पवार, अशोक वाडकर, कुलदीप कोळी, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, अमोल देशमुख, संग्राम पाटील यांनी केली आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.